आज सगळ्यांच्या मनातलं सांगते. सगळ्यांना आज कसं वाटलं? छान वाटलं का नाही? मस्त वाटलं का नाही? का मस्त वाटलं? कारण आज आपण इथे जे आलो ते जर आपण आपल्या कल्याणमध्ये स्विमिंग पूलला गेलो असतं, एवढं फ्री वाटलं असतं नाही, <laughs> एवढं आपण मजा केली असती नाही. इथे आपण कोणाची आई आहोत, कोणाची सासू आहोत, कोण आपली मुलगी आहे, कुठे नवरा आहे आपला, आपलं घर कुठे आहे, काय कुठे आहे, सगळं विसरून मस्त एन्जॉय केलेली आहे. <laughs> बरोबर ना? हां, आणि त्यामुळे आज आम्हाला सगळ्यांना छान वाटले.
पूर्वेतून न्यू रचना पार्कमधून आलो आहोत. इथे SATPUTE FULORA FARM हाऊसला इथे आलो आणि आम्हाला खूप आनंद झाला. इकडचं वातावरण, इकडची झाडं, हे दादा आहेत त्यांनी आम्हाला छान छान झाडं दाखवली. अ, औषधी वनस्पती, वेगवेगळ्या प्रकारची आंब्याची झाडं, आणखीन अ, म- मला वाटते फक्त सफरचंद आणि काय म्हणाला दादा, हां, सफरचंद आणि स्ट्रॉबेरी सोडून सगळ्या प्रकारची झाडं आहेत. फुलांची झाडं आहेत, परत आळूवाडीची आहेत. आमच्या इकडे माझ्या सख्यानी तर बरीच झाडं त्यांच्याकडे मागून मागून घेतली आणि अ, दादानी तेवढी दिली ही आम्हाला. आणि इथलं वातावरण फार अगदी घरच्यासारखंच होतं. अगदी असं वाटलं की आपण आपल्या अ, माहेरच्या घरी आलो आहे. माहेरचा आठवण खूप छान झाली अगदी. तिथून आम्ही नदीवर नेलं आम्हाला, तिथे आम्ही छान आनंद घेतला, रेन डान्स केला आणि अ, जेवण पण खूप सुंदर होतं. खूप अगदी अप्रतिम, म्हणजे अ, चव भारीच होती. खूप छान होतं आणि दोन्ही प्रकारचं जेवण होतं, व्हेज होतं, नॉनव्हेज होतं. खूप आवडलं आम्हाला जेवण आणि अगदी घरच्यासारखं आम्हाला त्यांनी ट्रीट केलं. त्यामुळे आम्हाला इथे असं परकेपण असं अजिबात जाणवलं नाही. SATPUTE FARM HOUSE खायला म्हणजे एवढं खाल्लं आम्ही आल्यापासून, सकाळपासून कलिंगड, अ, अ, पपई, अ, नारळ, अ, नारळाचं पाणी सतत आम्ही खातच होतो. त्यामुळे अगदी जेवेपर्यंत आम्हाला आठवण नाही झाली की जेवावं, चला बाबा दोन वाजले आता आपण जेवूया, अशी आठवणसुद्धा झाली नाही. सतत काही ना काहीतरी आम्हाला खातच देत होतो. म्हणजे असा पाहुणचार केला की अगदी एखादी माहेरवाशिणी याव्यात ना त्याप्रमाणे आमचा अ, पाहुणचार केला. त्यामुळे खूप खूप धन्यवाद दादा, अक्का आणि मनीषाताई ना.
Thank you.
खूप छान वाटलं आणि आम्हाला खूप फिरवलं. आणि ही कोण, हिचं नाव काय, Prajakta, तिने पण आमचे खूप छान छान फोटो काढले आणि खूप आनंद झाला.
Prajakta.
आत्ता बघा किती वाजले.
सव्वा सात.